जयदर येथे पुनद खोऱ्यातील सर्व सरपंच, उपसरपंच यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी बोगस डॉक्टरांविरुद्ध बैठक घेऊन चर्चा केली आहे. त्याबाबत सविस्तर वृत्त असे, जयदर ग्रामपंचायतपैकी पुणेगाव येथे प्रतिभा पंकज चौधरी ह्या महिलेचा उपचारादरम्यान दुर्दैवाने मृत्यू झाला होता. त्या आक्रोशाची पुणेगाव येथील ग्रामस्थांनी जयदर येथील बोगस डॉक्टरांविरुद्ध आवाज उठवला. त्याच अनुषंगाने जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी सरपंच व आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना सोबत चर्चा करून बोगस डॉक्टरांचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावा अशी तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. सरकारी दवाखान्यात दिल्या जाणाऱ्या सुविधाही पुरेपूर दिल्या पाहिजेत असे अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी जयश्री पवार यांच्याकडे सरपंचांनी प्राथमिक आरोग्य केंद्र जयदरला ग्रामीण आरोग्य केंद्राचा दर्जा मिळावा म्हणून निवेदन दिले. यावेळी धारडे डिगर, पिंपळे खुर्द, गणोरा भैताने, काठरे डिगर, खडकी कोसवन, जयदर, सुळे सुपले डिगर, खर्डे डिगर या ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आता बोगस डॉक्टरांच्या विरोधात तालुका वैद्यकीय अधिकारी, पोलीस निरीक्षक व गट विकास अधिकारी हे काय कारवाई करतात हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे.
त्याची प्रोसेस चुकीची का बरोबर हा लई लांबचा आहे, त्याला प्रोसेस करायचा अधिकारच नाही. तर आणि ह्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी. आणि माझं म्हणणं आहे की म्हणजे हे जसे सर म्हटले की पंचायतनं त्याला घेऊ दे नाही, पण त्याला आहे ना मुळापासून काढलं पाहिजे, कारण तो ह्या पंचायत सोडून दुसऱ्या पंचायतमध्ये जाईल, तिथं पण लोकच आहेत. सो काहीतरी अशी ॲक्शन केली पाहिजे. आणि अजून एक माझी रिक्वेस्ट होती की गावातल्या लोकांना आहे ना बेसिक माहिती दिली पाहिजे. म्हणजे जसं हाड दुखते आणि जर ताप ये जा करतोय तर डेंग्यू चिकनगुन्याची लक्षणं असू शकतात. ही माहिती नसल्यामुळे लोक काय करतात की आपल्याला नॉर्मल ताप असल्यामुळं तपासणी बिपासणी करत नाही. तर त्याच्यासाठी पण एक मेडिकलचं तुम्ही हे ठेवा अशी रिक्वेस्ट होती. आणि त्याला
आपल्या पेशंटच्या बाबतीत काय झालं, यांच्या त्याचं जर डब्ल्यू बी सी होती ती तेराशे होती, बरोबर सर? आणि त्याचा जो प्लेटलेट्स काउंट होता तो चौसष्ट हजार होता. तो दीड लाखाच्या वरती चौसष्ट म्हणजे दीड लाखाच्या वरती प्लेटलेट्स पाहिजे. आणि तो प्लेटलेट्स काउंट कमी जर यांनी ब्लड टेस्ट केली असती तर आपल्याला प्लेटलेट्स काउंट कळाला असता आणि डब्ल्यू बी सी कळाल्या असत्या, पांढऱ्या पेशी कळाल्या असत्या.
डॉक्टर पण हे नाही करत आणि आपलं पण कोणी अधिकारी प्रशासकीय गोष्टी त्याच्यात इंटरफेअर नाही करत. अशामुळे ते लोक बसवले जातात आणि एखाद्या ठिकाणी ते भाड्याने घेतात, ते भाडं भरून ते तिथे व्यवसाय करायला सुरुवात होते. पण आपल्याला एक ग्रामपंचायतनी जर तो नकारच दिला व्यवसाय करण्यात तर असा व्यक्ती तिथे मुळातच वस वसला जाणार नाही. आणि जरी आमच्या निदर्शनास आला तर आम्ही पण ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांना आम्ही नावं कळवू. फक्त सहकार्य एवढंच अपेक्षा असेल की त्या व्यक्तीला निक्षून सांगा की बाबा करू नको हा इथे व्यवसाय. कारण फरक असाच पडतो की आम्हाला इकडून फोन येतो, इकडं असं आहे, तिकडं तसं आहे. मग दुसरा लगेच एखाद्याचा फोन येतो की नाही बा, तो डॉक्टर आम्हाला तिथं रात्रीचा राहतो, तो उपचार करतो.
उपचार कर.
पण मग तो व्यक्ती अडाणी असतो, त्याला माहिती नसतं, तो चुकीचा पण उपचार करू शकतो. पण त्याला आधार म्हणून तो म्हणतो की हा याला इथेच ठेवा. मग अशी आमची अडचण होऊन जाते की त्याला कारवाई करायची.
दोन्ही बाजू.
मग तो रजिस्ट्रेशनचं जे ग्रामपंचायतचं ठराव, त्याचे सर्टिफिकेट ते पी एस सीला बघितले जातात, वैद्यकीय अधिकारी आमच्याकडे दिले जातात, आम्ही ते वरती पाठवतो आणि हे जिल्हा आरोग्य अधिकारी असतात ते त्याला रजिस्ट्रेशन देतात आणि तेव्हा त्याला वैद्यकीय व्यवसाय करायची परवानगी. हा हा सदर सरळ साधा नियम आहे आणि याच्यात पळवाटा करून लोक व्यवसाय करतायत. तर फक्त मला मला सरपंचांसाहेब किंवा कार्यकर्ते असेल सर्व एकच विनंती आहे की असा व्यक्ती असेल त्याचं सांगा, आम्ही त्याची चौकशी करू, चौकशी करून तुम्हाला सांगू की पण त्याला तुम्ही तिथून निक्षून सांगून द्या की तुम्ही इथे करू नका आणि चुकीच्या उपचारांमुळे जे काही घटना घडतात ते व्हायला नको.
व्यवसाय करू.
Lokshastra News कळवण प्रतिनिधी योगेश दळवी.